बीडच्या वांगी जिल्हा परिषद शाळेची अवस्था दयनीय झाली आहे. वांगीच्या पालकांनी याबाबत अजित पवारांकडे गाऱ्हाणं मांडलंय. शिक्षण विभाग आणि Zilla Parishad दखल घेत नसल्याचंही पालकांचं म्हणणं आहे. धाराशिव जिल्ह्यात दोनशे सव्वीस प्रकल्पांमध्ये एकूण पाणीसाठा एक्कावन्न टक्के. पाणीसाठा वाढावा यासाठी मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. पंधरा दिवसात या पाणीसाठ्यात केवळ सव्वा टक्क्यांनी वाढ झाली. बीडच्या महाजनवाडी परिसरामध्ये शेतकरी आणि पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये गोंधळ झाला. नेकनूर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर कंपनीनं काम थांबवलंय. शेतकऱ्याच्या शेतातून मोबदला न देता विजेचा खांब ओढल्यानं हा वाद झालाय. धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी यंदा पीक विम्याकडे पाठ फिरवली आहे. सुमारे साठ टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग घेण्यास नापसंती दर्शवली. आतापर्यंत दोन लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे सात शेतकऱ्यांनी विमा काढलाय. फुलंब्री तालुक्यात पडणाऱ्या सततच्या पावसामुळे शेतातलं पीक पूर्णतः वाहून गेलंय. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढवलंय. दरम्यान प्रशासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.